आणि सर्व राज्यांना आदेश दिलेले आहेत की निवडणूक संदर्भात जे फुटेज आहे, व्हिडिओ फुटेज, ते डिलीट करण्यात यावे. काय प्रतिक्रिया असेल तुमची यावर?
माननीय पंजाब आणि हरियाणा हायकोर्टाने हरियाणाच्या मॅटरमध्ये जो नऊ डिसेंबरला निर्णय दिला होता, त्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं की निवडणूक आयोगाने त्यावेळच्या प्रक्रियेमधले सगळे फुटेजेस ज्यांनी मागणी केली त्यांना द्यावं, विशेष करून काँग्रेसने मागणी केली होती. निवडणूक आयोगाने नरेंद्र मोदीच्या सरकारला पत्र लिहिलं आणि पत्र दिल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात जिथं लोकांना आपला न्याय मागण्यासाठी आयुष्य जाते, पण नरेंद्र मोदीच्या सरकारने अठ्ठेचाळीस तासात या रूल त्र्याण्णवला बदलवून एक प्रकारचं त्यांनी ज्या निवडणूक प्रक्रियेमध्ये गोंधळ केला, डाका टाकला मतावर जनतेच्या, त्याचा एक प्रकारचा पुरावाच दिला. अठ्ठेचाळीस तासामध्ये रूल त्र्याण्णव बदलवलं आणि निवडणूक आयोगाला सांगितलं की पंचेचाळीस दिवसामध्ये हे सगळे डिस्ट्रॉय करा जेवढे पुरावे आहेत ते. याचाच अर्थ, पण निवडणूक आयोग सांगतो की याचा दुरुपयोग लोकं करतात, जे मतदाता ज्यांचा निवडणुकीशी संबंध नाही ते सुद्धा ते सुद्धा हे मागतात आणि त्याचा दुरुपयोग होतो. अरे हे लोकांचं आहे, हे काही गोपनीय काही नाही आहे, फक्त मतदान गोपनीय आहे, पण लोकांना माहिती पाहिजे की माझं मत कुणाला गेलं हे जाणून घेण्याचा अधिकार लोकांना आहे. पण निवडणूक आयोग म्हणतो की जे लोकांचा निवडणुकीशी संबंध नाही तेही लोकं मतं मागतात. सामान्य लोकांनासुद्धा, पत्रकारांनासुद्धा मतं माग त्या त्याची सगळी माहिती मागण्याचा अधिकार असताना सुद्धा, आणि निवडणुका ह्या पारदर्शक झाल्या पाहिजे. निवडणूक आयोग त्याच्यात सांगतो की ते फक्त आम्ही आमच्या व्यवस्थेसाठी, सुरक्षेसाठी ते आम्ही करतो, ते काही पुरावे नसतात असं ते सांगतात. म्हणजे याचा अर्थ जनतेच्या पैशाची उधळपट्टी करून सगळ्या व्यवस्था निवडणूक आयोग खर्च करत असेल आणि त्याची माहिती त्या लपवत असेल, याचाच अर्थ नरेंद्र मोदीचं सरकार, भाजप आणि निवडणूक आयोग यांची मिलीजुली भगत आहे आणि ही डाळ डाळीत काळ आहे, डाळच काळी करण्याचं पाप, लोकशाहीचा खून करण्याचं पाप हे करतात आहेत आणि म्हणून आम्हाला हा आवाज उचलावा लागतो आहे.
जसं म्हटलं गेलं की हे पुरावे नाही आहेत, हे व्हिडिओ फुटेजेस पुरा पुरावे नाही आहेत, पण जर हे व्हिडिओ फुटेजेस नष्ट केले म्हणजे पुरावे नष्ट होणं नाही का? आणि जर असं असेल तर काँग्रेस कोर्टामध्ये धाव घेणार का?
आम्ही मान्य सुप्रीम कोर्टात गेलेलोच आहो, पण जनतेमध्ये या सगळ्या व्यवस्थेची जाणीव व्हावी आणि जनतेने याचा या व्यवस्थेचा जनतेमध्ये उद्रेक व्हावा हे त्याचं कारण आहे आणि म्हणून माध्यमांच्या समोर येऊन जनतेपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं काम आम्ही करतो आहे.
काँग्रेस रस्त्यावर उतरणार या मुद्द्याला घेऊन?
बिलकुल, आम्ही तर रस्त्यावरची लढाई लढू, माननीय हाय सुप्रीम कोर्टातही आम्ही आहो, आम्ही ही लढाई लढू.
तर लढाई लढू असं नाना पटोले यांनी सांगितलेलं आहे. ज्याप्रमाणे निवडणूक आयोगाने जो आदेश दिलेला आहे सर्व राज्यांना पुरावे जो व्हिडिओ आहेत ते नष्ट करण्याचे निवडणुकीचे आणि लढाई ही लढाई लढायची आहे असं नाना पटोले यांनी सांगितलं आहे.
हां, हॅलो
कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसोबत मी Kshitija Deshmukh, citynewslive, Nagpur.
hello, काय रे?